गोंदिया जिल्ह्याच्या रावणवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मुरपार येथील विद्युत खांबावर लावण्यात आलेल्या इलेक्ट्रिक कंडक्टर व ॲल्युमिनियम तार चोरी करणाऱ्या टोळीच्या सदस्यांना गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडलं. ही कारवाई अठ्ठावीस मे रोजी करण्यात आली. प्रमोद परसराम मेहर वयवर्ष चौतीस राहणार कालीमाटी, रामा दासीराम मेश्राम वयवर्ष तेवीस, राजू भागू मेश्राम वयवर्ष एकतीस, अंकुश जग्गू मेश्राम वयवर्ष पंचवीस व महेंद्र लखन कांबळे वयवर्ष एकोणीस सर्व राहणार बोदा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. सुमित सिंग प्रीतपाल सिंग बग्गा वयवर्ष सदतीस राहणार गणेशनगर गोंदिया यांनी पोलीस ठाणे रावणवाडी येथे या संदर्भात तक्रार दाखल केली होती. त्यात गोंडीटोला ते हर्षवर्धन चौक मुरपार दरम्यान सहा इलेक्ट्रिक खांबावर लावण्यात आलेल्या इलेक्ट्रिक कंडक्टर तार किंमत एक लाख चाळीस हजार रुपये एकोणतीस एप्रिल ते वीस एप्रिलच्या दरम्यान चोरट्यांनी चोरून नेलं होतं. या प्रकरणात रावणवाडी पोलिसांनी अज्ञात आरोपींवर अपराध क्रमांक एकशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासात आहे. आरोपींजवळून ॲल्युमिनियम कंडक्टर तारांचे तीन मोठे बंडल किंमत चार लाख पन्नास हजार रुपये व इलेक्ट्रिक खांबास लावण्यात येणारे अर्थिंग वायर, कब्जे चॅनल एक्सटेन्शन वायर अंदाजे किंमत पंचवीस हजार असा एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आलाय. आरोपींना रावणवाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असून पुढील कायदेशीर कारवाई प्रक्रिया आरोपींना अटक तपास प्रक्रिया रावणवाडी पोलीस करत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या निर्देश सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, पोलीस हवालदार विठ्ठल ठाकरे, प्रकाश गायधने, दुर्गेश तिवारी, इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, हंसराज भंडारकर, घनश्याम कुंभलवार, राम खंदारे यांनी ही कामगिरी केली असून कारवाई दरम्यान रावणवाडी पोलिसांनी विशेष सहकार्य केलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.